Eye wrinkles कमी करण्यासाठी कुठली एक्सरसाइज करायला हवी, चला आज बघूयात. हॅलो गाईज, नमस्कार, welcome to my channel. आज मी तुम्हाला सांगणार आहे की कुठली एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे जर तुम्हाला I wrinkles आणि फाईन लाईन्स कमी करायचे असतील तर. तर चला सुरू करूयात. एक्सरसाइज तर आपण सुरू करणारच आहोत, पण त्याआधी मी तुम्हाला एक अशी रेमेडी सांगते जी तुमची खूप मदत करणार आहे रिंकल्स आणि फाईन लाईन्स घालवायला. चेहऱ्यावरती जेव्हा रिंकल्स आणि फाईन लाईन्स खूप जास्त येतात तेव्हाच तुम्हाला कळायला हवं की तुमची प्री मॅच्युअर एजिंगची प्रॉब्लेम जी आहे ती सुरू झालेली आहे. तरी प्री मॅच्युअर एजिंगची जी प्रॉब्लेम आहे ती मोस्टली होते तेव्हा जेव्हा तुमची स्किन जी आहे ती खूप जास्त ड्राय होऊन जाते. ड्राय स्किनमुळे ही रिंकल्स आणि फाईन लाईन्सची प्रॉब्लेम खूप वाढत जाते, स्किन डल होऊन जाते, फ्रेश नाही राहत आणि स्किन टोनमध्ये सुद्धा फरक येतो. तर ह्या ज्या बाकीच्या प्रॉब्लेम्स आहेत त्या जर तुम्हाला नको असतील तर मी जी रेमेडी तुम्हाला सांगते आणि आज जी एक्सरसाइज तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही नक्कीच करा. रेमेडी जी आहे ती खूपच सिम्पल आहे. गुलाबजल घ्यायचं तुम्हाला, त्यामध्ये मिळवायचं तुम्हाला कच्चं दूध. या दोन इन्ग्रेडियंट्सला तुम्हाला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि डेली तुम्हाला अप्लाय करायचं आहे तुमच्या अंडर आईजच्या एरियावरती आणि जिथे रिंकल्स आहेत तिथे, जिथे रिंकल्स आहेत, फाईन लाईन्स आहेत तिथे अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केल्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी वॉश करायचं आहे नॉर्मल पाण्याने. जर तुम्ही खूप जास्त गरम पाण्याचा किंवा थंड पाण्याचा वापर कराल तर त्याने काय होणार आहे, तुमची स्किन जी आहे ती अजून जास्त डल होऊन जाईल आणि ड्राय होऊन जाईल, ज्याने तुमची प्रीमॅच्युअर एजिंगची प्रॉब्लेम परत सुरू होईल. आणि मग तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगाल की तुमचे जे रेमेडीज आहेत ते काही इफेक्टिव्ह झाले नाहीत, रिझल्ट्स आले नाहीत. जर तुम्हाला रिझल्ट्स छान हवे असतील तर या चुका टाळा. कच्चं दूध आणि गुलाबजल जेव्हा तुम्ही मिक्स करून लावता चेहऱ्यावरती किंवा रिंकल्सच्या एरियावरती तर तेव्हा रिंकल्स तुमचे कमी होतातच, पण त्यासोबतच तो एरिया तुमचा डीपली क्लेन्ज होऊन जातो, कारण दोन्हीमध्ये डीप क्लेन्झिंग प्रॉपर्टीज आहेत, गुलाबजलमध्ये पण आणि कच्च्या दुधामध्ये पण. पण नेहमी लक्षात ठेवा की गरम दुधाचा वापर अजिबात नाही करायचा आहे, थंड दूध वापर करा थंड दुधाचा आणि चेहऱ्यावरती छान ही रेमेडी अप्लाय करा कॉटन बॉलच्या मदतीने. तर चला, रेमेडी तर मी तुम्हाला सांगितलीच आहे. असं नाही आहे की ही रेमेडी फक्त तुम्ही रिंकल्स जिथे आहे तिथेच लावा, पूर्ण चेहऱ्यावर लावली ही रेमेडी तरीसुद्धा चालणार आहे. तर आता चला फायनली सुरू करूयात आपली एक्सरसाइज. पहिली जी एक्सरसाइज आहे ती खूप सिम्पल आहे. तुम्हाला तुमचे आयब्रोजचा जो हा कॉर्नर आहे इथे पकडायचा आहे आणि चीक बोन्सच्या थोडंसं खाली पकडायचं आहे, दोन्ही स्ट्रेच करायचं आहे आणि ब्लिंक करायचं आहे डोळे. ठीक आहे, हे करायचं आहे तुम्हाला टेन टू फिफ्टीन टाइम्स. तर चला सुरू करूयात. आता डोळे बंद करा आणि हळू उघडा डोळे. एकदम पटकन जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा तुम्हाला एक्सरसाइज केल्यानंतर थोडंसं फटीग नाही, ज्याला चक्कर आल्यासारखं होईल, म्हणून लगेच डोळे उघडू नका, थोडा गॅप घ्या, पॉज घ्या, डोळे बंद ठेवा आणि त्यानंतर हळूच डोळे उघडा. आपली जी दुसरी एक्सरसाइज आहे ती कशी करायची ती मी सांगते, ती तर खूप जास्त महत्त्वाची आहे.
तुम्हाला तुमच्या आयब्रोजला कॉर्नर जो आहे हा इथे पकडायचा आहे. आता तुम्हाला जेव्हा एक्सरसाइज करताय तेव्हा स्ट्रेच नाही करायचं आयब्रोज, नॉर्मल धरायचं आहे फक्त तुम्हाला, किंवा प्रेस केलं तरी चालेल. आणि आता आयब्रोज असे करायचं, श्रिंक करायचं आणि रिलॅक्स, श्रिंक रिलॅक्स. ठीक आहे, हे करायचं तुम्हाला फिफ्टीन टाइम्स. ही एक्सरसाइज तुम्ही डोळे उघडे ठेवूनच करा, कारण ही खूप सिम्पल एक्सरसाइज आहे आणि फक्त आयब्रोजची आहे म्हणून. आता आपली जी नेक्स्ट एक्सरसाइज आहे ती पण खूप सिम्पल आहे. आयब्रोजच्या कॉर्नरला आणि आयब्रोजच्या स्टार्टिंग कॉर्नरला पकडायचं आहे असं आणि डोळे ब्लिंक करायचे आहेत. हे पण करायचं तुम्हाला फिफ्टीन टाइम्स. डोळे बंद ठेवायचे, दोन ते तीन सेकंडचा गॅप घेतल्यानंतर डोळे उघडायचे. या एक्सरसाइजने तुमच्या डोळ्यांचं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते वाढणार आहे आणि डार्क सर्कल्स कमी होऊन जातील आणि रिंकल्स आणि फाईन लाईन्स पण. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी तुम्हाला आयब्रोजच्या एरियामध्ये प्रेस करायचं आहे. हे पण करायचं आहे तुम्हाला फिफ्टीन टाइम्स. डोळे बंद पण करू शकता, डोळे उघडले तरीसुद्धा चालणार आहे, जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल तसं करा. फिफ्टीन टाइम्स ही एक्सरसाइज झाल्यानंतर डोळे बंद करायचे, दोन ते तीन सेकंडचा गॅप घ्यायचा आहे, त्यानंतर डोळे हळू उघडायचे. या एक्सरसाइजने तर तुम्हाला खूप जास्त रिलॅक्स्ड फील होईल आणि जे खूप स्ट्रेस आहे तुमच्या ओव्हर थिंकिंगमुळे तुम्हाला आलेलं आहे किंवा टेन्शन आहे कुठल्या गोष्टीचं, तर ते तुम्ही फ्री होऊन जाल आणि खूप जास्त तुम्हाला रिलॅक्स्ड फील होईल. आता आपली जी शेवटची एक्सरसाइज आहे ती करूयात आपण सुरू. शेवटच्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला डोळे फक्त ब्लिंक करायचे आहेत आणि थोडेसे उघडायचे आहेत मोठे करून आणि मग ब्लिंक करायचे आहेत. ठीक आहे, हे पण करायचं तुम्हाला टेन टाइम्स. डोळे बंद करायचं, हळू उघडायचं. या एक्सरसाइजने तुमच्या डोळ्यावर जो ताण आलेला आहे तो खूप कमी होईल आणि याने तुमचे हे कॉर्नरचे जे रिंकल्स आहेत हे कमी व्हायला खूप मदत होईल. आता या ज्या एक्सरसाइज मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या तुम्हाला नॉर्मल ब्रीदिंग ठेवून करायच्या आहेत आणि एक्सरसाइज तुम्ही सकाळी उठल्यावर करू शकता किंवा दिवसभरात जेव्हा पण तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा करायचं आहे. पण डेली कराल आणि कंटिन्युअसली कराल एक्सरसाइज तरच रिझल्ट्स तुम्हाला दिसणार आहेत. जर डेली आणि कंटिन्युअसली तुम्ही नाही करणार, एक दोन दिवस करून सोडून द्याल तर परत तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सुरू होतील आणि रिझल्ट्स तुम्हाला जसे हवे आहेत तसे तुम्हाला मिळणार नाही. तर ही होती माझी आजची व्हिडिओ. जर एक्सरसाइज आवडले असतील तुम्हाला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. मी तुमची भेट घेईल नवीन व्हिडिओमध्ये. So stay tuned, stay happy, bye bye.